जय श्रीराम, जय गोमाता. आज गोरक्षणाचं कार्य करणं एवढं सोपं राहिलेलं नाही. चक्क कसायाच्या सुरीपासून गोमातेला वाचवण्यासाठी चक्क शेतकऱ्यांना पैसे मोजावे लागत आहेत. आणि तामळवाडीचे पोलीस निरीक्षक दीपक जाधव साहेब यांनी 100 गायी विकत घेऊन सांभाळण्याचा एक चांगला आदर्श लोकांनी घ्यावा असा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. आणि 2 महिन्यापूर्वी आपल्या वैरागच्या बाजारात प्युअर देशी गोवंश खिल्लार जातीचे 7,000साठी धाराशिवच्या कसायाला विकले होते. पण माननीय गुरुवर्य मिलिंदभाऊ एकबोटे यांच्या सहकार्यामुळे त्या गायीचे प्राण वाचले. कारण मिलिंद भाऊंनी त्यावेळेस स्वतः 7,000 रुपये देऊन त्या गायीचे प्राण वाचवण्यास सांगितले. तरी सर्व हिंदू बांधवांना माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे, आपल्या गायी कसायाला न देता गोशाळेत द्याव्या आणि आपल्या हातून देव, देश आणि धर्म याची कामे करण्याचा प्रयत्न करावा. माझं उर्वरित जीवन देव, देश आणि धर्म यासाठी समर्पित केले आहे. जय श्रीराम, जय गोमाता.